नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आम्ही चाललेलो आहोत सुरेश गोटगडे यांच्या घरी, कारण त्यांची गाय फुगलेली आहे, सारखी आडवी पडायला लागली, ते पाहण्यासाठी चाललेलो आहोत. तर तिथं गेल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे माहिती मिळेल. अजून गावात नाही काय आहे काय आहे ते
या आता बांधली मी आणून इकडे मैदानात जरा फिरवली हो. गावात टाकायची बरोबर.
त्याला सडा पाजला.
काय ना त्याची अशी फुगली होती, मी फिरवले झालं मोकळं झालं तिला जरा सोडून फिरवली.
पाणी आणलं
हा पाणी. अरे हे कुठे गेलं? हम्म
चालेल. हा दूध काय नाही
काय चाललं होतं काय?
काय नाही पेंड नाही ती
फुगली ना,
फुगली त्याशी लगेच कडू दहा वीस मिनिटात झालं मोकळं. फिरवली जरा मी असं झालं.
त्याला सडा पाजला काय चाललं होतं काय?
भाजले चारा काय वैरणच घातले आता सकाळी खपरी भरडान गोळी
काय पेंड खप हे वैरण नाही. आता वैरण घातली, दुसरं काय दुसरं काय वैरण बी अजून नाही घातली, त्यासाठी पावसामुळे लवकर घातली नाही. आता अजून पाणी पाळायचं.
आत्ता घातले एवढ्या, ती खाल्ली बी नाही मी तसंच ठेवली.
हम्म पाणी चांगला ना, पाणी चांगला ना.
पाणी आणि चांगलं.
हम्म इकडल्या साईडला या, माग सर
चल सर
सर मागे
सर माग. हां धर. मोठ्या पेक्षा करत होते,
उठा पैसे करते तुला दम नाही घेणार.
पोटात दुखते ना.
हम्म
काळं पडलं नाही रगात, मला माहित आहे लगेच त्या दिवशी रगात नाच. आता ही
खाली करा. उचला वर
आधी शॉर्ट बांधले का रे?
लगेच संपते.
एखाद्या सगळं काय सगळ्यात लागतं.
धरा खाली अजून.
आमच्या ते इचारलं पाणी वाढले ना,
धरतोय देवा हो.
हम्म
कोण कोण म्हणते आत्याचा गाव.
वसराची मशीन आहे.
हम्म.
सरंड्या होतील ना, सरंड्या
भरडा भरडा दोनदा चारला म्हणजे झाल्या का काय करून टाक.
तीच भरड्या झाल्या.
घरात तसंच.
मी फिरवले लगेच नाही बसलो.
तुमची फुगलं त्या दिवशी आमचं फुगलं होतं त्या दिवशी. आमचं लय फुगलं.
खाली करा.
आमच्या गाय माघारीला बघता त्या दिवशी तुम्हाला हळे मारून सर आमच्या मारतीला फोन लावा म्हणून असं पुन्हा मी म्हणणार डॉक्टर पैसे दिलेच का अगाय मला मला गाय भरवून गेलेला फोन केला नाही माहिती नाही. मी पुन्हा एक दिवशी कावली मारलं तुम्हाला पैसे नाही.
नाही अजून. हम्म. मारली काय त्याला?
तुम्हाला जरा फोन लावा मला म्हणलं मारतो म्हणलं मारलं कसं काय नाही. सुरेश तू फोन लावतो मोबाईल त्यांच्यात नंबर आहे का नाही काय नाही बघ मला. तुमच्याशी नंबर आहे ना
ऐक.
बघू फोन लावा. त्याचं औषध तर आहे
मग औषध नसते.
घाले. त्यांच्या बापाने सांगितलं कटरची वायरण नाही नाही तुम्ही कटरची वायरण घाला मला सारखीच गुरं आमची सारखी गुरं आजारीच पडायची.
कटर केल्यापाशी काय नसतंय हो.
ह्यांचं तोंड बंद अशी खाते त्यांना अंदाज काय लागतच नाही.
खायला लय ताट आहे कोडे, लय ताट वर खायला. तुम्ही किती वर येळभर घाला.
अरे कुठली बी ही जनावर ताटच असते किती बी घाल वय वय बाकीच नाही वैरण त्याला किती मोहर टाक
नाही नाही इथं बाकीच्या नाही हे. आणि नुसतं पाक पाला सुद्धा राखत नाही मोहर.
सकाळी नव्हती हो फुगली.
सकाळी काय नव्हते,
खात नसते ह्या जातीला अंदाजच लागत नाही किती खाते ते काय नाही ते.
मी तानाने धार काढली
तू पाठी पाहिली बरं मग फुगीत का खायला बरं
आणि मी कुठे एक एकच बकेट वतली.
कॅल्शियम लावतं लावा लागते तापावर जातील काय.
पण ह्यांचा रवत फिरत नसतो नाही.
हराडी घाला. चालेल, गाडी कुत्रं जाते शिलाई.
भरडा कमी ठेवा लागते. भरडा तीच की भरडाच पडा आला ना, पचन होत नाही ना.
बरडेच आहे ते. हम्म.
आणि रातभर पाऊस आहे, त्या पाय रवत बी करत नाही ती ना पावसामुळे.
भरडा मग अं, हे धरते, गॅस निघून गेला ना.
आणि आता ओली
हम्म.
आता अजून सारखे हाकता हाकणार, रवत फिरणार. आता रवत फिरला भरडा चाकून वाजे म्हणा अजिबात सगळ्याला भरडा कमी करा पूर्ण.
किती घालताय भरडा?
ते जे बी गैरच नाही, भरडा कमी करा.
हम्म?
होय, भरडा किती आहे?
भरडा कुठं लय नाही घालत, एक शेर टाकतो.
मग एक शेर केलं ये, शेर शेर पाहिजे.
एक शेर पोरांना तर दोन दिवस झाले दोन दोन शेर टाकतोय.
लय भरडा जास्त टाकून म्हणजे भरड्यांना हिरवी खाट लागत नाही.
बारा वाजले.
पावसाने येते लवकर. पावसान तर जातली तर चिचोलीला थांबते पाऊस नाही. आणि आपल्या इकडे त्याला कुठला एवढा नाही.
इकडं खांड करा का थेंब नाही. मी काल मंडपला वगैरे थेंब सुद्धा नाही तिथनं जे
अरे मका बिका वाळा लागले त्यांच्या.
चिचोलीला बी कमी आहे म्हणते कोंडा.
नाही, कसलाच नाही. आणि इथं.
कोंबड्या कोंबड्याच्या बाबापेक्षा.
जाऊन सांड आता मोकळं होते, आता सारखं हाकणार.